नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. बदलापूरची घटना आणि त्यामुळे निर्माण झालेला आक्रोश सर्वदूर सुरू आहे. बदलापूरची घटना म्हटलं तर वेगळी आहे, कारण ते लैंगिक शोषण लहान मुलींचं आहे. आणि लक्षात घेतलं पाहिजे की लैंगिक शोषण ज्याप्रमाणे लहान मुलींचं होतं त्याप्रमाणे अनेक ठिकाणी मुलांचं सुद्धा होतं. मी मागे उल्लेख केला होता की बिटर चॉकलेट नावाचं पुस्तक आहे पिंकी विराणींचं, त्याचा आपल्या मराठीमध्ये मीना कर्णिकांनी उत्तम अनुवाद केलेला आहे. लहान मुलांचं लैंगिक शोषण, मग ते मुलं असोत किंवा मुली असोत, हे मोठ्या प्रमाणात होतं. पण मी बघत होतो की कोलकात्यामधली घटना, त्याच्यानंतर आणखी अकोला, पुणे आणि कुठे कुठे काय काय घडतंय, त्यामध्ये प्रामुख्यानं मुलींचं लैंगिक शोषण, महिलांचं लैंगिक शोषण हे जे काही सुरू आहे ना, त्या अनुषंगाने मला जरा आज बोलायचं आहे. अनेक ठिकाणी महिलांचं लैंगिक शोषण होतं, विनयभंग होतो, मोलेस्टेशन होतं, बलात्कार होतो आणि एवढं सगळं करून पुन्हा महिलेनेच काहीतरी चूक केली अशा प्रकारचं वातावरण तयार केलं जातं. काय आहे हे तुम्हाला सांगू का? पुरुषांच्या दहशतीमुळं असहाय्य होऊन तिनं अखेर पुरुषांकडेच आधार मागावा, आश्रय मागावा. हे पुरुषसत्ताक व्यवस्थेचं कारस्थान आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे औरत खतरे में है असा प्रचार त्यांना हवा असतो. धर्म, जात यांनी वेढलेली कुटुंब व्यवस्था, कुटुंब संस्था हे या पुरुष सत्तेचं व्हेकल आहे, वाहन आहे, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे महिला असुरक्षित आहेत असं भय दाखवायचं. काही पुरुष तुम्हाला त्रास देऊ शकतात, पुरुष मोकाट सुटलेले आहेत असं म्हणून तुम्हाला असुरक्षित करून टाकायचं आणि मग शेवटी तुमचा आश्रय आसरा पुरुषांकडेच पुन्हा तुम्ही गेलं पाहिजे, अशी व्यवस्था करायची. मी तुला माहिती आहे का, म्हणजे मला कळत नाही की बाईने घरात लवकर काय यायचं, तर घरात पुरुष असतात, तिला आधार देतात, आश्रय देतात, सुरक्षित ठेवतात. आणि बाहेर का नाही थांबायचं, कारण बाहेर पुरुष असतात, ते त्रास देऊ शकतात. म्हणजे मोकाट पुरुषांच्या दहशतीचा फायदा घेऊन पुरुषसत्ताक व्यवस्था अशा प्रकारे वागत असते की बाईला पुरुषाशिवाय दुसरा आधार नाही, दुसरा आश्रय नाही आणि पुरुषाशिवाय ती जगू शकत नाही. हे काय कारस्थान आहे? म्हणजे मी मागे असं म्हटलं होतं की समजा शहरामध्ये बिबट्या आलेला आहे पण तो बिबट्या मोकाट आहे, त्याची दहशत आहे गावभर, तर तुम्ही काय कराल? बिबट्याला जेरबंद कराल आणि तुरुंगात टाकाल ना, पिंजऱ्यात टाकाल ना. इथे काय केलं जातं माहितीये? बिबट्या मोकाट आहे म्हणून महिलांनाच तुरुंगामध्ये घातलं जातं.
की बापरे बाहेर बिबट्या आहे, ते बिबट्याचं काहीतरी करा ना, हे जे नराधम आहेत, हे जे श्वापद आहेत, यांचं काहीतरी करा. पण यांचं काही होत नाही, कारण पुरुष सत्ताक व्यवस्थेचं हे कारस्थान आहे. एक लक्षात घ्या की मुळामध्ये जेवढे क्रूर हे बाहेरचे पुरुष दिसतात की त्यांची दहशत आहे, जेवढे विकृत हे बाहेरचे पुरुष दिसतात की जे जाणीवपूर्वक महिलांचं शोषण करतात, अन्याय करतात, अत्याचार करतात, तेवढीच किंबहुना त्याहूनही अधिक विकृत, अधिक भयंकर, अधिक पाशवी अशी ही पुरुष सत्ताक व्यवस्था आहे. ही महिलांनी समजून घेतली पाहिजे. ही सत्ता आहे पुरुषांची आणि कुठलाही सत्ताधीश स्वतःहून आपली सत्ता सोडत नसतो. त्याला खुर्चीवरून खाली खेचावं लागतं, त्याला सत्ता सोडायला भाग पाडावं लागतं. म्हणून या कटाच्या कारस्थानाच्या विरोधामध्ये आता स्त्रियांनीच उभं राहायला हवं. केवळ एखाद्या नराधमाला फासावर चढवून चालणार नाही, केवळ कधीतरी मेणबत्ती पेटवून चालणार नाही. ही सत्ताच नाकारावी लागणार आहे. ही सत्ता आहे पुरुष सत्ता. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे ही पुरुष सत्ता ही केवळ पुरुष सत्ता नाही आहे, ही जात पितृसत्ता आहे. ही जात पितृसत्ता समजून घेतली पाहिजे आणि ही सत्ता नाकारावी लागणार आहे. ही सत्ता नाकारली पाहिजे. म्हणजे काय केलं पाहिजे? मी मुद्दाम आज महिलांशी बोलणार आहे, महिलांशी बोलतोय. सगळ्या महिलांनी हे जरा नीटपणे ऐकलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे मी काय म्हणतोय ते जरा नीट. जात बघून लग्न करायचं, लग्नात हुंडा घ्यायचा, सगळी कर्मकांड करत राहायची. आंतरजातीय, आंतरधर्मीय अशा प्रेमविवाहांना नाकारायचं, त्याला विरोध करायचा. मुलाला मर्द म्हणून वाढवायचं आणि मुलीला बाई म्हणून घडवायचं. असं जे करतात ना त्यांना ही सत्ता नाकारता येणार नाही, कारण तुम्ही नकळत त्याच सत्तेला मदत करता आहात. एक लक्षात घ्या, ही जी सत्ता आहे ना, मी मगाशी म्हटलो त्याप्रमाणे पुरुष सत्ता, मी मगाशी म्हटलो त्याप्रमाणे पितृसत्ता, जात पितृसत्ता ही नाकारायची असेल तर या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. एका गर्भवतीवर बलात्कार होतो, काही खून पडतात, तरी त्या मारेकऱ्यांचे सत्कार होतात आणि आपण गप्प बसतो. लैंगिक शोषण होतं म्हणून महिला खेळाडू रस्त्यावर उतरतात. त्या साक्षी मलिकचे बूट बघून सुद्धा आपल्या तळपायाची आग मस्तकाला जात नाही. धर्माच्या नावावर विखार पसरवण्याचा प्रयत्न होतो, मॉब लिंचिंग होतं, एका वेगळ्या धर्माचं आहे, एका वेगळ्या धर्माचं आहे म्हणून अगदी ठेचून मारलं जातं एखाद्या तरुण कोवळ्या पोराला.
जाणीवपूर्वक धार्मिक दुही निर्माण केली जाते, धार्मिक विखार निर्माण केला जातो, धर्मांधतेच्या पायावर सगळी व्यवस्था उभी करण्याचा प्रयत्न केला जातो. एवढं होत असताना सुद्धा आपण जाब विचारत नाही, आपण काहीच बोलत नाही, आपण प्रेमाची भाषा आपल्या ओठी येत नाही, आपण प्रेमाची भाषा आपल्या मुलांना, आपल्या अवतीभोवतीच्या लोकांना शिकवत नाही. शोषित वंचितांना, ज्यांच्याकडे काहीच नाही, त्यांना टाचा घासून मरायला भाग पाडणारी आणि मुठभरांना आणखी गब्बर करणारी अशी व्यवस्था तुम्ही पराभूत करत नाही. किंबहुना उलटपक्षी हीच व्यवस्था राज्य करते, तरीही तुम्ही त्याबद्दल ब्रशब्द काढत नाही. हा तुमच्या जगण्या मरण्याचा विषय आहे हे तुमच्या लक्षातही येत नाही. ज्यांनी तुम्हाला सती म्हणून आगीत ढकललं, एवढंच नाही, डोक्याचे केस तुमच्या भादरले नवरा गेल्यानंतर, त्याच व्यवस्थेच्या सुरात सूर मिसळून पुढे जाताना तुम्हाला काहीच वाटत नाही. ज्यांनी दगड गोटे खात, शेण गोळे खात तुमच्यासाठी पहिली शाळा काढली का तुम्ही शिकावा, तुम्ही पुढे जावा, त्यांचं नाव मात्र तुम्हाला ठाऊक नसतं. तुम्हाला तुमचे हक्क मिळावेत म्हणून ज्यांनी मंत्रिपद सोडली, हा सगळा इतिहास तुमच्या गावीही नसतो. उलट शरीर हीच तुम्हाला तुमची ओळख वाटू लागते. कुठल्या तरी भूलथापांना बळी पडण्यामध्ये तुम्हाला एका अर्थानं धन्यता वाटू लागते. या वरवरच्या भूलथापा तुम्ही बळी पडता, तुमच्या लक्षात येत नाही की हा सगळा डाव काय आहे, हे सगळं कारस्थान काय आहे. मुळात धर्माचा विद्वेष, धार्मिक विद्वेष ते करतील, पण बाई तुझा धर्म कुठला? सगळ्याच धर्मांचं एकमत आहे तुझं शोषण करायचं. तुझी जात कुठली? सगळ्या जातींचं एकमत आहे तुझं शोषण करायचं. मी मागे म्हटलं होतं की उलट पक्षी जेवढ्या जाती उच्च तेवढं महिलांचं शोषण अधिक झालेलं आहे. कुठली धर्मसंस्थापक महिला आहे, त्यामुळे धर्म कुठलाही असो, प्रमाण कमी जास्त असेल, पण महिलांचं शोषण अटळ आहे. जात कुठलीही असो, महिलांचं शोषण अटळ आहे. ज्या उच्चवर्णीय जातीनं इतरांच्या शोषणाची व्यवस्था आखली आणि आपण अगदी वर असो, सगळ्यांच्या वर असो अशी व्यवस्था निर्माण केली, त्याही जातीनं आपल्याच जातीतल्या महिलांचं मात्र शोषणच केलं.
हे सगळं जे काही आहे हे सगळं घडतंय आपल्यासमोर आणि तरीही व्यवस्थेला विरोध करण्याऐवजी तुम्ही सुरात सूर मिसळत असाल व्यवस्थेच्या, असं असेल तर मग ही सत्ता तुम्हाला उलथवून टाकता येणार नाही. समतेच्या पाऊल वाटेनं, ज्योतिबा सावित्रीच्या पाय वाटेनं, गांधी नेहरू आंबेडकर मौलाना आझाद यांच्या वाटेनं तुम्हाला जाता नाही आलं तर मग अंतिमतः शेवटी हेच होणार आहे. माणूसपणाची वाट तुम्हाला सापडली नाही तर शेवटी हीच वाट असणार आहे. इथे मर्द असतील, तिकडे बाई असतील, माणूस कोणीच होणार नाही. ही माणूसपणाची वाट तुम्हाला शोधावी लागणार आहे. या वाटेवर जाण्यासाठी तुम्हाला तुमच्या मुलामुलींचं बोट पकडून न्यावं लागणार आहे. मुलींशी बोलावं लागेलच, पण मुलग्यांशी पण बोलावं लागेल, मुलग्यांशी अधिक बोलावं लागेल. तर सांगावं लागेल की तुला माणूस व्हायचं आहे. आणि हे माणूस करण्यासाठी, माणूसपणाचे हक्क सगळ्यांना देण्यासाठी जी एक मोठी वाट आहे, जो वारसा आहे, तो सगळा वारसा तुम्हाला समजावून सांगावा लागेल तुमच्या येणाऱ्या पिढीला. बुद्धापासून ते अगदी गांधी नेहरू आंबेडकरांपर्यंत हा सगळा वारसा तुम्हाला समजावून सांगावा लागेल. हा वारसा समजावून नाही सांगितला तर तुमची मुलं माणूस नाहीत होणार, तुमच्या मुलींना माणूसपणाचे हक्क नाहीत मिळणार. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ही व्यवस्था एक लक्षात घ्या, हे पॅकेज आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही जात बघून लग्न करता, जेव्हा तुम्ही लग्नात हुंडा देता किंवा घेता, तेव्हा तुम्ही विषमतेच्या वाटेनच निघालेले असता, विषमतेची वाट प्रशस्त करत असता. लग्नात मी हुंडा घेईन पण नंतर मात्र माझी अपेक्षा समतेची असेल, असं होत नसतं. समतेची वाट चोखाळणं कठीण असतं, त्याची किंमत चुकवावी लागते, पण त्या वाटेने गेल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. आणि म्हणून त्या वाटेनं तुम्हाला जावं लागणार आहे. मला पुरुषांचं माहिती नाही आहे, पण महिलांना मी मुद्दाम सांगतो. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एक लक्षात घ्या, पुन्हा मी वाक्य मागाचं सांगतो, पुरुषांच्या दहशतीमुळे असहाय्य होऊन तिनं अखेर पितृसत्ताक पुरुषसत्ताक व्यवस्थेकडेच आश्रय मागावा, पुरुषांकडेच आश्रय मागावा, असं हे कारस्थान आहे. हे कारस्थान सगळ्यात भयंकर आहे आणि म्हणून हे कारस्थान उधळून लावलं पाहिजे. हे कारस्थान उधळून लावण्यासाठी तुम्हाला ही पितृसत्ता, जातसत्ता, पुरुषसत्ता तुम्हाला उलथून टाकावी लागेल. मैत्रिणींनो, मला खरं सांगा, आत्ता तुम्ही तुमचा आक्रोश मला ऐकू येतोय, तो फार भयंकर आहे. हा ठिकठिकाणी दिसतो. आपली मुलगी सुरक्षित आहे का? भीती वाटते. रस्त्यावर सुरक्षित आहे का? गावात सुरक्षित आहे का? शहरात सुरक्षित आहे का? वसतिगृहात सुरक्षित आहे का? घरात सुरक्षित आहे का? शाळेत सुरक्षित आहे का? कार्यालयात सुरक्षित आहे का? गर्भात सुरक्षित आहे का?
असे सगळे प्रश्न आपल्याला पडतात. पण तेवढ्यापुरतं रागावून, संतापून, नराधमांना फासावर द्या असं म्हणून, मेणबत्त्या लावून चालणार नाही. आपला लढा त्यापेक्षाही मोठा आहे. मैत्रिणींनो, मला खरं सांगा, तुम्हाला ही सत्ता उलथून टाकायची आहे का? ही सत्ता उलथून टाकायची असेल तर मग आता तुम्हालाच पुढाकार घ्यावा लागणार आहे. आणि मला खात्री आहे, जेव्हा तुम्ही पुढाकार घ्याल ना, तेव्हा या चिरेबंदी वाड्यांना हादरे बसतील, तेव्हा सगळ्या प्रस्थापित धारणांना धक्के बसतील, तेव्हा चौसोपी वाडे हादरतील, अनेक गढ्या उद्ध्वस्त होतील. पण हे सगळं ध्वस्त करावं लागेल, हे सगळं उद्ध्वस्त करावं लागेल. या सगळ्या नको त्या प्रथा परंपरा, नको त्या रूढी आणि हे सगळं ओझं धर्मांधतेचं, जात्यंधतेचं, हे सगळं ओझं स्त्री असण्याचं, म्हणजे O woman, anatomy is that destiny. हे बाई ग, शरीर हीच तुझी नियती आहे. हे शरीर असणं म्हणजे बाई असणं, हे सगळं झुगारून द्यावं लागेल. बाई असते म्हणजे तिनं असं केलं पाहिजे, हे झुगारून द्यावं लागेल. ज्याप्रमाणे पुरुष वाढतो तशी स्त्री पण वाढते. या दोघांनाही माणूस म्हणून वाढवायचं असेल तर हा खुला अवकाश कुटुंबात हवा, हा खुला अवकाश घरात हवा, असं खुलेपण समाजकारणात हवं, असं खुलेपण राजकारणात हवं. कारण शेवटी ही सगळी जी काही चळवळ आहे स्त्रीमुक्तीची, दास्याचा तुरुंग फोडण्याची ही चळवळ आहे, ही सगळी जी काही गुलामी आहे, हे सगळे जे तुरुंग आहे, त्या तुरुंगाला सुरुंग लागले आत्तापर्यंत, त्यामध्ये राज्यसंस्थेचा, राजकारणाचा वाटा फार मोठा होता. त्यामुळे ही पितृसत्ता उलथून टाकायची असेल तर तुम्हाला ही सत्ता कुठली आहे हे कळालं पाहिजे आणि सत्ता उलथून टाकावी लागेल, तरच तुम्हाला खऱ्या अर्थानं माणूस म्हणून श्वास घेता येईल. वरवरच्या भूलथापांना भुलण्यापेक्षा सुद्धा खरोखर आपला नक्की प्रश्न काय, मुद्दा काय हे लक्षात आलं नाही तर उद्याच्या पिढ्या अशाच वाढतील. तुमच्या मुली सुरक्षित असतील आणि तुमचे मुलगे असेच भयंकर पुरुष असतील. या असे भयंकर पुरुष आणि अशा असुरक्षित स्त्रिया असं असेल 21व्या शतकात तर हा देश आधुनिक झाला असं म्हणता येणार नाही. आणि म्हणून आया बायांनो सामाजिक भूमिका घ्या, आया बायांनो राजकीय भूमिका घ्या, तो वारसा लक्षात ठेवा आणि ही सत्ता उलथून टाका. तुम्ही हे करू शकता, नक्की करू शकता. I am sure. माझा सर्वाधिक विश्वास कोणावर असेल तर तो महिलांवर आहे. महिलांमध्ये जी हिंमत आहे, महिलांमध्ये जी क्षमता आहे ती क्षमता मला ठाऊक आहे, ती हिंमत मला ठाऊक आहे. तुमच्या डोळ्यांमध्ये हे आहे सगळं, हे तुम्ही करू शकता. हे डोळे रडणारे नाही आहेत. हे डोळे, मला खात्री आहे की तुमच्यामध्ये जी क्षमता आहे ती क्षमता तुम्ही जर वापरली पुरेपूर तर तुम्ही ही क्रांती करू शकता, तुम्ही हा बदल घडवू शकता. हा तो बदल आहे की जो बदल आपल्याला अपेक्षित आहे. आपल्याला माणसं घडवायची आहेत, आपल्याला माणूस घडवायचा आहे. अशा प्रकारची व्यवस्था आपल्याला निर्माण करायची आहे. त्या व्यवस्थेमध्ये स्त्री असो की पुरुष असो, लहान असो मोठा असो, सगळे सारखे असतील. सगळ्यांनाच माणूसपणाचे हक्क मिळतील. कोणी देवी नाही म्हणणार तुम्हाला ही दुर्गा आहे, ही द्रौपदी आहे, ही भवानी आहे, ही सीता आहे, ही अमुक आहे, ही अहिल्या आहे, काही गरज नाही आहे. मी माणूस आहे, मला माणूसपणाचे हक्क मिळाले पाहिजेत. पुरुषालाही माणूसपणाचे हक्क तेवढेच मिळाले पाहिजेत. लेडीज फर्स्ट वगैरे स्त्री दाक्षिण्याची मला काही गरज नाही. आपण बरोबर आहोत. हे बरोबरीचं नातं मिळवण्यासाठी आता संघर्ष करावा लागणार आहे. आणि हे बरोबरीचं नातं तेव्हा मिळेल जेव्हा ही सामाजिक राजकीय भूमिका घेऊन तुम्ही मैदानामध्ये उतराल. म्हणून तुम्हाला अनेक जणांनी बऱ्याच थापा मारलेल्या आहेत आणि बरंच काही फसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं काही लाडकं मी काही बोलणार नाही आहे, पण मला थोडं कठोर बोलायचं आहे. हा लाडकं बोलण्यापेक्षा सुद्धा जरा दोडकं बोलणं, कठोर बोलणं आवश्यक असतं, कारण त्याशिवाय माणसं जमिनीवर येत नाहीत, जागेवर येत नाहीत. तुम्हाला कळालं पाहिजे की हा लढा मोठा आहे, हा संघर्ष मोठा आहे आणि त्यासाठी मलाच उभं राहावं लागणार आहे, मलाच काम करावं लागणार आहे. मला कोणी फसवू शकत नाही, मला कोणी हरवू शकत नाही, पण त्यासाठी मला माझी लढाई कळाली पाहिजे, मला माझा विचार कळाला पाहिजे, मला माझी वाट कळाली पाहिजे, मला सावित्री कळाली पाहिजे, मला ज्योतिबा कळाले पाहिजेत, मला बाबासाहेब कळाले पाहिजेत, मला छत्रपती शिवाजी महाराज कळाले पाहिजेत, मला जिजाऊ कळाले पाहिजेत, मला बुद्ध समजले पाहिजेत. या सगळ्या सावित्रीच्या लेकी या प्रकारे सजग झाल्या, शहाण्या झाल्या. मागे उल्लेख केला होता पंडिता रमाबाईंचा. अशा कित्येक कित्येक किती जणींची नावं सांगायची, अशा अनेक जणी ज्यांनी खूप प्रयत्न केले ही सगळी व्यवस्था बदलावी यासाठी. मला खात्री आहे की हे बोट तुम्ही पकडलं या सगळ्या जणींचं आणि सगळ्या जणांचं, तर ही लढाई निश्चितपणे सोपी आहे. पण त्यासाठी तुम्हाला ठरवायचं आहे की मला ही पितृसत्ता, ही व्यवस्था, ही सत्ताच मला उलथून टाकायची आहे, हे ठरवलं पाहिजे. हे तुम्ही ठरवू शकता. मला खात्री आहे तुम्ही ठरवाल. हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही, दिवस अमुचा येत आहे, तो घरी बसणार नाही. त्यामुळे मी पूर्णपणे आशावादी आहे, मला पूर्णपणे खात्री आहे. सो लढूया, जिंकूया, हम होंगे कामयाब.